शिवसेना, अपक्ष, भाजप, मनसे आणि आता पुन्हा भाजप हा प्रवास आहे माजी आमदार तृप्ती सावंत यांचा. निवडणूक आयोगाने नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा केलेली आहे. 2 डिसेंबरला राज्यात नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत. जानेवारीत महापालिका होणार आहेत आणि आता निवडणुका येण्याआधी तशा हालचाली सुद्धा सुरू झालेल्या आहेत. पक्ष बदलणाऱ्यांनी आपले पत्ते शोधून ठेवलेत आणि आता ते त्या त्या पत्त्यावर दाखलही होत आहेत. असाच एक प्रवेश मुंबईत पाहायला मिळाला. तृप्ती सावंत यांनी पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आधी भाजप, नंतर मनसे आणि आता पुन्हा भाजप असा एक वर्तुळ तृप्ती सावंत यांनी पूर्ण केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे राणेंचा जिव्हारी लागणारा पराभव त्यांनी केला होता. अशा या तृप्ती सावंत आता चौथ्यांदा पक्ष बदलतायत. अतिशय इंटरेस्टिंग कारकीर्द आहे, तीच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी सुधीर काकडे, लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. तृप्ती सावंत यांचा राजकारणातला खऱ्या अर्थानं उदय 2015 साली झाला. 2014च्या निवडणुका पार पडलेल्या होत्या. वांद्रे पूर्व मतदारसंघातून बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक प्रकाश सावंत उर्फ बाळा सावंत निवडून आलेले होते, पण वर्षभराच्या आत त्यांचा मृत्यू झाला आणि वांद्रे पूर्व मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. दुसरीकडे त्याच वेळेला नारायण राणे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यातलं राजकीय वैर सुद्धा वाढलेलं होतं. त्यामुळे तुमच्या अंगणातल्या मतदारसंघात मी तुमच्या उमेदवाराला पाडेन असं म्हणत नारायण राणेंनी त्या पोटनिवडणुकीत दंड थोपटले होते. तिथंच प्रकाश सावंत यांच्या पत्नी म्हणजे तृप्ती सावंत यांना पहिल्यांदा उमेदवारी मिळाली. त्या लढल्या आणि त्या जिंकल्या सुद्धा. निवडणुकीत तृप्ती सावंत यांनी जवळपास 19 ते 20 हजार मतांनी नारायण राणेंचा पराभव केला आणि त्यांच्यासाठी हा पराभव जिव्हारी लागणारा होता. या निवडणुकीची तेव्हा चांगली चर्चा झाली. याच तृप्ती सावंत यांना 2019ला मात्र तिकीट मिळालं नाही, कारण तेव्हा विश्वनाथ महाडेश्वर यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली आणि तृप्ती सावंत शिवसेनेतून बाहेर पडत स्वतंत्र लढल्या. पुढे एप्रिल 2021 मध्ये तृप्ती सावंत भाजपमध्ये गेल्या. विशेष म्हणजे ज्या राणेंनी तृप्ती सावंत यांना 2015 साली निवडणुकीत पाडलं होतं, त्याच राणेंचे चिरंजीव नितेश राणे यांच्या उपस्थितीत तेव्हा तृप्ती सावंत यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला होता. त्यानंतर आली 2024 ची निवडणूक. या निवडणुकीत पुन्हा परिस्थिती बदललेली होती. तृप्ती सावंत भाजपमध्ये होत्या, मात्र महायुतीत वांद्रे पूर्वची जी जागा आहे ती अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुटली होती. त्यामुळे तृप्ती सावंत पुन्हा मनसेमध्ये गेल्या. 2024 ची निवडणूक त्यांनी मनसेकडून लढवली, पण तिथं पुन्हा एकदा शिवसेनेचा उमेदवार म्हणजेच वरुण सरदेसाई निवडून आले आणि तृप्ती सावंत पराभूत झाल्या.
आता राज्यात सध्या भाजपची सत्ता आहे. मुंबई महापालिकेसाठी भाजपनं तगडी तयारी केलेली आहे. जानेवारीत महापालिका निवडणुका होणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर भाजपमध्ये इन्कमिंग सुरू झालेलं आहे. या दरम्यानच काल मुंबईत भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांच्या उपस्थितीत तृप्ती सावंत भाजपमध्ये दाखल झाल्यात. त्यामुळे आता इथे त्यांच्यावर काय जबाबदारी दिली जाणार हे पाहणं महत्त्वाचं तर असणारच आहे. पण नारायण राणे ज्या भाजपमध्ये आहेत त्याच भाजपमध्ये त्या पुन्हा एकदा आलेल्या आहेत. त्यामुळे आता हे समीकरण कसं जुळणार, यावरती विरोधक काय टीका करणार, काय प्रतिक्रिया येणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तृप्ती सावंत यांच्या या एकूण कारकिर्दीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी लोकमत पाहत रहा.